नूडल्स खाणाऱ्यांनो जागे व्हा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हाक. कामोठे या ठिकाणी हायफाय नूडल्स कंपनीकडून बनवले जाणारे नूडल्स तयार करत असताना अत्यंत निकृष्ट दर्जाचे तेल, अशुद्ध पाणी याचा पर्दाफाश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सेनेने नूडल्स कंपनीवर धाड टाकून केला आहे. अशा अशुद्ध पाण्यापासून तसेच निकृष्ट दर्जाच्या तेलापासून बनवलेले नूडल्स आरोग्यास किती धोकादायक आहेत याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी येताच सर्व कामगार वर्गाने तेथून पळ काढलाय.
आणि या ह्याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते.
आणि याच्यामध्ये नूडल्स ते पुढे पुढे आहे बघा ना, दाखवा ना, ते बघा पुढे आहे.
पुढची एक मशीन अजून एक आहे.
तो मैदा पण दाखव खाली, तो
आणि तेल कोणत्या पद्धतीचं वापरलं जातं तेही बघा.
हम्म.
तो बघ लाटून ठेवलाय मैदा.
आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवले बघा. ही अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे. त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाहीये.
समीर भाई, इथं पॅकिंग होती.
आणि ह्या पॅकिंगचं बघा,
थांबा, आतमध्ये नूडल्स तळलेत ना ते दाखव ना.
हा, इथून कंटिन्यू करू. ही पॅकिंग करायची जागा बघा कशी आहे.
हे बघा, हे पॅकिंग होते इथे नूडल्स. आणि
सगळे पायदळी तुळवले जातात. पॅकिंगचे नाव बघा.
हे दाखव समीर भाई.
आणि ह्या नावाने ह्या नावाने ही कंपनी कार्यरत आहे.
हा,
आणि हीच कंपनी मा फक्त कामोठ्यात नव्हे तर कामोठ्याच्या आजूबाजूला जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर, वाशीपर्यंत ह्यांचा माल जातो. आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय, मग ह्याच्याने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे. आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही, हे आश्चर्यकारक आहे. आणि ही कंपनी आजची नाही आहे, फार वर्ष झाली या कंपनीला. आम्हाला ह्याची आज तक्रार आल्यानंतर लगेच आम्ही इथं धाव घेतलेला आहे. आणि प्रत्यक्षात आल्यानंतर हा चित्र म्हणजे भयान चित्र आहे.
नाही, अशा खाण्यामुळे जबाबदार कोणाला धरायचं आम्ही?
इथं तेल तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या कंपनीचं तेल यूज केलं जातं त्याच्यामध्ये.
प्रशासनाला जबाबदार धरायचं? ते पण बोला.
कोणाला जबाबदार? प्रशासनाला जबाबदार धरायचं, पनवेल महानगरपालिकेला जबाबदार धरायचं का अजून कोणाला जबाबदार धरायचं, की स्थानिक काही लोकांना जबाबदार धरायचं?
तेलाचे डबे,
तर हे बघा, हे हा तेलाचा डब्बा आहे. हा तेल ह्याच्यामध्ये भरलेला आहे. वेगवेगळ्या कंपनीच्या तेलाचे डबे आहेत इथे.
एक मिनिट हा. तुम्ही कंपनी कंपनी बघू शकता, इंडिपेंडन्स ऑइल, त्याच्या खाली
म्हणजे
पामतेल आहे, सर्व पामतेल आहे.
के पी ऑइल्स. इथं तुम्ही बघू शकता स्टार रिफाईन, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं कंपनीचं तेल यूज केलं जातं आणि ते आपण खातो. आपण आजच्या घडीला
ती माशा बसलेली दाखव मैद्यावर, मैद्यावर माशा बसल्या ते पण दाखव.
हे बघा, हा मैदा ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती पहिला माशी याचा आस्वाद घेते, मग माणूस घेतोय.
नूडल्स
मग त्याच्याने आपल्या तब्येतीला किती चांगली गोष्ट घडेल.
अरे मशीन नाही बंद केल्या.
ते पळून गेले, ते
नाही ते हे
सगळे पळून गेले.
आणि ज्या वेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला जे इकडचे वर्कर्स होते ते सगळे त्यांनी इथून पळ काढलेली आहे, कारण त्यांना कळलेलं आहे की त्यांची चुकी आहे.
पळून गेले ते.
चुकी नसती तर एवढा मोठा साम्राज्य घाण्या घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते. तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून पळ काढलेला आहे त्यांनी. पण आम्ही पण त्यांना सोडत नाही, कारण की सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका जिथे असेल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज केल्याशिवाय राहणार नाही. आणि सामान्य माणसाला हे खाद्यपदार्थ चांगल्याच पद्धतीचं मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक जमलोय. आणि ह्याच्यावर जर <clears throat> कुठला चाप नाही बसला तर आज आम्ही दहा जण आलेलो आहे, इथे दोनशे जण उभे राहतील
जन प्र प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू त्याच्या संदर्भात.
त्याच्या संदर्भात. या पाणी दाखवलं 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 नूडल्सचं पाणी दाखवलं.
पुन्हा एकदा येतो.